भाजपा आणि मोदी सरकारच्या काळातच ओबीसींना सरकार आणि प्रशासनात सर्वाधिक प्रतिनिधित्व मिळाल्याचं सांगत अमित शहा यांनी राहुल गांधींचे आरोप फेटाळले. भाजपा कधीही दिलेली आश्वासनं पूर्ण करत नाही असं सांगत फसवणुकीनं सत्ता मिळवणाऱ्यांना घरी बसवा, मल्लिकार्जुन खरगे यांचं मतदारांना आवाहन. सोयाबीन उत्पादकांचं नुकसान होऊ नये यासाठी हमी भावापेक्षा कमी दराची तफावत भरून काढणारी योजना आणणार, देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. न्यायमूर्ती चांदीवाल यांनी केलेले खुलासे धक्कादायक असल्याचं सांगत महाविकास आघाडी सरकारच्या खंडणी घोटाळ्याची सीबीआय चौकशी आवश्यक, देवेंद्र फडणवीस. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये भाजपाचे नेते दडपशाही करत असल्याचा शरद पवार यांचा आरोप. आणि मतदारांमध्ये संभ्रम पसरवत शिवसेना आणि कोकणाचं नातं तोडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना पराभूत करण्याचं उद्धव ठाकरे यांचं सावंतवाडीमध्ये आवाहन.